श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आईची माया. घरातल्या देवघराच्या समोर बसलेली प्रणिता एकटक समोर पाहत होती. उदबत्तीचा धूर हलक्या लाटाप्रमाणे वर सरकत होता. पण तिच्या मनातल्या वेदनांचे वारे मात्र अजून शांत झाले नव्हते. 7 वर्षांपासून प्रणिता या घराची मोठी सून होती. आदित्यशी प्रेमविवाह झालेला. दोघेही शिक्षक. नात्यात गोडवा होता, घरात सन्मान होता. पण या सगळ्यात एक कोपरा होता. रिकामा, निवांत, वाऱ्याने सैरावैरा करणारा. आईपणाच्या नजरेने पाहिलं तर तो कोपरा संपूर्ण आयुष्याचा अधुरा भाग होता. ती रोज शाळा, घर, जबाबदाऱ्या यामध्ये रमत होती. पण रोज रात्री झोपताना तिची उशी अश्रूंनी ओली व्हायची. डॉक्टरांनी सांगितलं होतं, "प्रणिता, तुमच्या शरीरात अडथळे आहेत. गर्भधारणेची शक्यता फारच कमी आहे." आणि या वाक्याने तिच्या स्वप्नांवर शेवटचा पट्टा ओढला गेला. अमेय, आदित्यचा लहान भाऊ, परदेशातून परत आला आणि त्याचं लग्न ठरलं वैशालीशी. जेव्हा वैशाली घरात आली, तेव्हा घरातला उत्साह पुन्हा एका नव्या वळणावर गेला. वैशाली तशी साजेशी, हसरी, दिलखुलास आणि तिला प्रणिताविषयी आदरही होता. ती तिला ताई म्हणायची, तिचं ऐकायची. प्रणिताला त्यात एक वेगळीच ऊब वाटायची. दोघी एकमेकींना बहिणीच्या नात्यासारखे जवळ वाटायच्या. पण काही गोष्टी जवळ आल्या की दुःखाची सावली लांबत जाते. वैशाली गरोदर राहिली. लग्नाच्या अवघ्या 9 महिन्यांत वैशाली गरोदर राहिली. ही बातमी जशी घरासाठी आनंदाची होती, तशीच प्रणितासाठी एक भेदक आठवण होती. ती हसली, कौतुकाने मिठी मारली, फळं कापून दिली. पण रात्री तिच्या उशीत अश्रू पुन्हा जागा घेत होते. ती मनाशीच म्हणाली, "आईपण कुणासाठी राखून ठेवलेलं असतं का रे देवा?" पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात तिची अपूर्णता आरशासमोर उभी राहिली होती. वैशालीसाठी सगळं नवं होतं. आईपणाची चाहूल, बाळंतपणाची तयारी आणि प्रणिता त्यामागून सावलीसारखी तिचा पाठपुरावा करत होती. ती ईर्ष्या करत नव्हती, पण तिच्या वेदनांना आवाज येत होता. जेव्हा वैशालीला कन्यारत्न झालं, तेव्हा तिचा आनंद गगनात मावत नव्हता. बाळाचं नाव ठरलं मिथी. मिथी म्हणजे गोड. पण तिच्या हसण्यामागे जशी एक प्रकारची गोडी होती. वैशाली थकून झोपलेली असायची, तेव्हा प्रणिता मिथीला उचलून अंगावर घेऊन झोपवायची. बाळाचं बोट तिच्या बोटामध्ये गुंतवायची. मिथीला दुधाची वेळ झाली असेल आणि वैशाली काही कारणाने मिळाली नाही, तर प्रणिता तिची काळजी घ्यायची. पाणी, गाजराचा रस, बिस्किटं, काय काय करून ती बाळाची तहान भागवायची. सासूबाई म्हणायच्या, "मिथी ही फक्त वैशालीची नाही, ती प्रणिताचीही वाटते."
हे वाक्य बाहेरून कौतुकाचं होतं, पण आतून हेच वाक्य ठसठसत असायचं. वैशाली लक्ष देत होती. ती पाहत होती, प्रणिता कशी बाळासाठी झुरते, बाळाच्या प्रत्येक हावभावावर कशी जागृत असते. एक दिवस तिने प्रणिताचा हात हातात घेतला आणि बोलली, "ताई, तुम्ही आई आहात. मिथी तुमचीही मुलगी आहे." प्रणिताचे डोळे भरून आले. ती काहीच बोलली नाही. काही महिने जातात. एका सायंकाळी वैशालीने आदित्य, अमेय आणि प्रणिताला बसायला सांगितलं. ती थोडीशी घाबरलेली वाटत होती, पण ठाम होती. "माझं दुसरं बाळ होणार आहे," एवढंच ती म्हणाली. सगळे अवाक. "आणि मी ठरवलंय, हे बाळ तुम्हा दोघांचं असावं." प्रणिताला शब्दच फुटेना. तिला वाटलं वैशाली थट्टा करतेय. पण वैशालीच्या डोळ्यांत नितळ प्रामाणिकपणा होता. "ताई, मला माहीत आहे बाळ देणं सोपं नाही. पण तुम्ही ज्या प्रकारे मिथीवर प्रेम करता, ते बघून मला खात्री झाली, दुसरं बाळ तुमचं असावं." त्या रात्री प्रणिता झोपलीच नाही. आनंद, भीती, संकोच सगळं एकत्र. तिला वाटत होतं, हे खरंच घडतंय का? पण दुसऱ्या क्षणी मन म्हणायचं, हे स्वप्न तुटून जाईल का? तिने आदित्यला विचारलं, "तुला वाटतंय का ती बाळ देईल?" आदित्य म्हणाला, "तिचं मन विशाल आहे, पण आपणही तिच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे." मिथी चालायला लागली, पण प्रणिता तिच्या अगदी मागे राहू लागली. वैशाली जवळ आली की ती सावध व्हायची. एक दिवस मिथीने वैशालीला म्हणाली, "आई, ही काकू माझी दुसरी आई आहे." त्या एका वाक्याने वैशाली हसली आणि प्रणिताला मिठीत घेत म्हणाली, "हो, आहेच ती. मी तुझ्या काकूचं ममत्व मी कधीच हिसकावून घेणार नाही." ती रात्र, जी एका स्त्रीच्या आयुष्यात बदल घडवून आणणारी ठरली, फार वेगळी होती. वैशाली हॉस्पिटलमध्ये होती. प्रसूतीचा क्षण जवळ आला होता. आदित्य, अमेय आणि प्रणिता तिथे होते. प्रणिताच्या डोळ्यांत भीती आणि आशा दोन्ही झगडत होत्या. तिच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, खरंच वैशाली ठाम राहील का? आई होणं किती मोठा भावनिक अनुभव असतो. बाळ बघितल्यावर ती मन बदलणार नाही ना? तिला वाटत होतं, कदाचित आपल्याच भावना जास्त झाल्या असाव्यात. वैशालीला गृहीत धरून आपण स्वप्न बांधू नये. रात्री 2 वाजता बाळ जन्माला आलं. पुन्हा एक गोंडस मुलगी. अमेयच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. वैशाली थकलेली होती, पण चेहऱ्यावर समाधान होतं. डॉक्टरांनी बाळ बाहेर आणलं. गोंडस, फुलासारखा छोटासा जीव. प्रणिताने दुरूनच पाहिलं. तिला वाटत होतं, मी तिच्या वाट्याचं काही घेतलंय का?
हा विचार तिच्या डोक्यात घोळत होता. आणि तेवढ्यात वैशालीने थकलेल्या आवाजात डॉक्टरला सांगितलं, "ही माझी बहीण आहे. बाळ तिला द्या." सगळ्यांचे डोळे पाणावले. डॉक्टरांनी बाळ प्रणिताच्या हातात दिलं. ती बधीर झाली. अश्रू ओघळले. बाळ तिच्या छातीजवळ आलं आणि तिचा श्वास थबकला. ती पहिल्यांदा आई झाली होती, मायेने. त्या रात्रीपासून सगळं बदललं. प्रणिता त्या बाळाची आई झाली. बाळाचं नाव ठेवलं मनवा. सर्वांनी हे मान्य केलं. मनवाचा जन्मदाखला, कागदपत्रं सगळं दत्तकाच्या नियमानुसार पार पडलं. पण मनाच्या वागणुकीला नियम नसतात. दिवस जात होते. प्रणिता मनवाच्या एक एक हालचालीमध्ये गुंतत गेली. अंगणात खेळणं, पावलं टाकणं, नाव घेणं. तिच्या जीवनात नवसंजीवनी आली होती. पण वैशाली जवळ आली की प्रणिता पुन्हा अस्वस्थ व्हायची. ही परत मागणार नाही ना? तिने स्वतःलाच दोष द्यायला सुरुवात केली. मी इतकी असुरक्षित का वाटतेय? मनवा मोठी होत होती. मनवा 3 वर्षांची झाली. चुलबुली, खोडकर, हसरी. ती सगळ्यांची लाडकी होती. पण तिचं विशेष प्रेम आईवर होतं, प्रणितावर. प्रणिता तिच्यासाठी छान कपडे शिवायची, गोष्टी सांगायची, तिच्याशी खेळायची. गावातले लोक म्हणायचे, "प्रणिता मॅडमचं बाळ किती गोड आहे." पण मनवाचा चेहरा वैशालीशी थोडा थोडा मिळत होता आणि हेच कधी कधी प्रणिताला अस्वस्थ करायचं. वैशाली आता एक पाऊल मागे घेत होती. ती कधीही मनवाच्या प्रेमात हस्तक्षेप करत नसे. ती जाणीवपूर्वक आई न म्हणता काकू म्हणायला सांगायची. ती मनवाला मिठी मारायला आली तर प्रणिता नकळत पुढे सरकत असे. एक दिवस अमेयने वैशालीला विचारलं, "तुला वाईट नाही वाटत?" वैशालीचं उत्तर होतं, "ती माझी मुलगी आहे. पण मी तिला जिच्यासाठी दिली, तिचं आईपण जपणं माझं ममत्व आहे." प्रणिता अंगणात बसून मनवाचे केस विंचरत होती. वैशाली त्यांच्याकडे बघत होती. मनवाने अचानक विचारलं, "आई, मी तुझी नाहीये ना खरंच?" प्रणिता अवाक झाली. "कोण म्हणालं तुला असं?" तिने विचारलं. मनवा म्हणाली, "काकू म्हणत होती, मी तिच्या पोटात होते. मी ऐकलं होतं." प्रणिता काही क्षण स्तब्ध झाली. तिने चिडून थोड्या कठोर सुरात म्हटलं, "तू माझीच आहेस मनवा. तू फक्त माझी आहेस." ते ऐकून वैशालीच्या चेहऱ्यावर वेदना उमटली. त्या रात्री वैशालीने प्रणिताला थांबवलं. प्रणिता गोंधळलेली होती. वैशाली म्हणाली, "ताई, बाळ तुम्हाला दिलंय ते मी मागणार नाही. पण तिच्यावरचं माझं प्रेमही तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही." प्रणिता गोंधळून म्हणाली, "माफ कर, मी अजूनही घाबरतेय.
ती माझा श्वास झाली आहे. तिचं सगळं माझं आहे. वैशाली हसत म्हणाली, हो, सगळं तुमचंच आहे. पण जरा माया शेअर करायची आहे. आई झालाय तुम्ही, पण काकू म्हणून मला थोडंसं प्रेम द्यायचं आहे तिला. प्रणिता डोळे पुसत म्हणते, मनवाला तुझ्याजवळ येऊ देईन, पण ती फक्त माझी आहे, एवढीच इच्छा आहे. त्या दिवशी नातं स्पष्ट झालं. वैशाली त्यागकर्ती आई झाली, प्रणिता मायाळू आई आणि मनवा प्रेमानं वाढलेलं बाळ. प्रणिता आता वैशालीला अडवत नाही. दोघी मनवाच्या गोष्टी मिळून करतात. वाढदिवस, शाळा, खेळ, दप्तर. आई आहे प्रणिता, पण काकू नावाखालीही आईची माया लपलेली असते, हे तिला समजलं होतं. एके दिवशी मनवाने प्रश्न केला, माझी आई कोण? मनवाने विचारलेला हा छोटा प्रश्न, पण दोघींच्या मनात भूकंप घडवून गेला होता. प्रणिता तिच्या खोलीत बर्फासारखी थिजून बसली होती. मनवाच्या बोलण्याने तिला असं वाटलं होतं की तिचं आईपण सैलावतंय. वैशाली तिच्या खोलीत दारात उभी होती. डोळे शांत, पण काळजात न संपणारी वेदना. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, आई होणं म्हणजे नुसतं जन्म देणं असतं का? मनवा आता 6 वर्षांची झाली होती. शाळेत फॅमिली ट्री प्रोजेक्ट चालू होता. शिक्षिकेने विचारलं, तुमच्या आईचं नाव काय? ती पटकन म्हणाली, प्रणिता देशमुख. पण एका वर्गमैत्रिणीने खोडसाळपणे विचारलं, पण तुझ्या आईच्या गरोदरपणाचा फोटो का नाहीये गं? त्या एका प्रश्नाने मनवा घरी आल्यावर वैतागली. वैशाली गच्चीत कपडे वाळत घालत होती. मनवा तिच्या मागे गेली आणि विचारलं, तू माझी आई होतीस ना? तूच मला जन्म दिलास ना? मी ऐकलं आहे. वैशाली अवाक झाली. तिच्या हातातून कपडा खाली पडला. त्या दिवशी तिने तिला सत्य सांगितलं, हो बाळा, मी तुला जन्म दिला. पण मी तुला तुझ्या आईकडे दिलं, कारण तीच तुझ्यासाठी खरी आई आहे. मनवा गोंधळते. मनवाच्या बालमनात वादळ उठलं होतं. तिला काही कळत नव्हतं. एक आई जेवायला घालते, दुसरी तिचे केस विंचरत असते. एक अंगावर झोपवते, दुसरी आरती करते. काय खरं, काय खोटं? रात्रभर ती शांत झोपली नाही. प्रणिता तिच्या पायापाशी होती. तिला जाणवत होतं, काहीतरी अस्वस्थ आहे. मनवा तिच्याकडे बघून म्हणाली, आई, तू माझी खरी आई नाहीस का?
ते ऐकून प्रणिता आतून कोसळली. पण चेहऱ्यावर ती काहीच न दाखवता तिने गालावर हात ठेवत विचारलं, "माझ्याशी तुझं प्रेम खरं आहे ना?" मनवाने मान डोलावली. "मग मी तुझी खरी आई आहे." एक वेगळं उत्तर शोधायचा काळ. प्रणिता, वैशाली, आदित्य आणि अमेय चौघांनी मिळून ठरवलं, मनवापासून सत्य दडवायचं नाही. पण ते सांगायचं. प्रेमाने, समजूतदारपणाने. प्रणिताने मनवाला एका दिवसासाठी घराच्या गार्डनमध्ये नेलं. तिला फुलं दाखवत म्हणाली, "हे पाहिलंस का? ही गंधराजाची कळी हिबिस्कसच्या झाडावर वाढवली आहे मी." मनवाने आश्चर्याने पाहिलं, "असं कसं?" "कधी कधी दुसऱ्या झाडावर एखादी कळी वाढवली जाते, कारण त्या झाडावर ती अधिक छान फुलते. तसं तुझं झालं. तू वैशालीच्या पोटात आलीस, पण माझ्या कुशीत वाढलीस." मनवा विचारात पडली. पण तिच्या चेहऱ्यावर हळूहळू एक शांती पसरली. "म्हणजे माझ्या दोन आई आहेत?" प्रणिता हसली. डोळ्यांतून पाणी टपकलं. "हो बाळ. दोघींनी तुला मायेच्या वेगवेगळ्या बाजूंनी वाढवलंय." एक दिवस शेजारीण शीतलबाईंनी थोड्याशा खोचक नजरेने सासूबाईंना विचारलं, "काय गं, मनवा लहान सुनेची का मोठ्या सुनेची?" प्रणिता तिथेच होती. वैशाली म्हणाली, "मनवा आमच्याच घरातली. तिचं आईपण वाटून घेतलंय आम्ही. ती आमच्या दोघींची आहे." सासूबाई म्हणाल्या, "हो, मनवा आमच्या दोन्ही सुनांची आहे." प्रणिता तिच्याकडे पाहून हसली. दोन स्त्रियांनी एकमेकांच्या मायेची साक्ष समाजासमोर न घातल्यास आईपण हे शब्दात कधीच समाविष्ट होणार नाही, हे तिला उमगलं. मनवाच्या सातव्या वाढदिवसाला खास कार्यक्रम ठेवण्यात आला. सगळे मित्रमंडळी, शिक्षक, नातेवाईक आले होते. मनवा स्टेजवर उभी होती, तिच्या दोन्ही आईंच्या मध्ये. ती स्वतः भाषण करत म्हणाली. "माझ्या दोन आई आहेत. एका आईने मला जन्म दिला, दुसऱ्या आईने मला प्रेम दिलं. मी नशीबवान आहे, कारण मी मायेच्या दोन ओंजळीत वाढले." सर्व उपस्थित थक्क. डोळे पाणावलेले. टाळ्यांचा कडकडाट. वैशाली आणि प्रणिता एकमेकींकडे पाहून हसल्या. अश्रूंनी डोळे भरले, पण काळजात एक शांत समाधान होतं. काही महिन्यांत गावाबाहेर ही गोष्ट पसरली. बऱ्याच स्त्रिया, ज्या अपत्यप्राप्त नाहीत, त्यांनी ही कथा ऐकून आपल्या मनातल्या भीती घालवायला सुरुवात केली. एक शिक्षिका म्हणाली, "प्रणिता मॅडम, तुमच्यामुळे आम्हाला माया सांगता आली." प्रणिता न बोलता फक्त हसली. कारण आता ती आई होती. शब्दांनी नव्हे, भावना देऊन. मनवा आता वयात आली होती. 23 वर्षांची, शिकलेली, चांगल्या कंपनीत काम करणारी. तिचं व्यक्तिमत्त्व आत्मविश्वासाने झळाळणारं. पण तिच्या चेहऱ्यावरची ऊब, गोडवा आणि मृदू बोलणं सगळं काही तिच्या आईचं प्रतिबिंब होतं. आणि आई म्हणजे कोण? त्या प्रश्नाचं उत्तर आता मनवाच्या मनात सुस्पष्ट होतं, प्रणिता. पण मनात कुठेतरी वैशालीसाठीही एक अढी होती. ती होती मूक ऋणाची जाणीव, शब्द न करता मिळालेल्या मायेची शांत सावली. एक दिवस आदित्य आणि अमेय हॉलमध्ये बसलेले होते. मनवा त्या दिवशी तिच्या मित्रमैत्रिणींना भेटायला बाहेर गेली होती. प्रणिता चहा घेऊन आली. वैशाली शेजारी बसून कपड्यांची घडी करत होती. तेवढ्यात अमेय म्हणाला, "आपल्या मनवासाठी एक स्थळ आलंय. मुलगा मुंबईत सेटल आहे. स्वभाव खूप चांगला आहे." प्रणिता क्षणभर थबकली. मनवाचं लग्न म्हणजे तिच्या हृदयाचा एक भाग दूर जाणार होता. पण नजरेनेच वैशालीकडे पाहिलं. वैशालीच्या चेहऱ्यावर तीच भावना स्पष्ट होती. दोन मायेच्या मनात सारखाच ओलसरपणा. मनवाला मुलाबद्दल सांगितलं जातं. मनवालाही मुलगा आवडतो. दोघांचा एकमेकांशी संवाद होतो. विचार जमतात. तिच्या डोळ्यांत नवीन स्वप्नं दाटतात आणि हृदयात हळूहळू घर करणारा तो चेहरा. शेवटी ठरतो साखरपुडा महिन्याभरात आणि लग्न 3 महिन्यांनी. सगळ्या घरात लगबग, गोंधळ, आनंद, उत्साह. प्रणिता मनवाच्या लग्नाच्या तयारीत पूर्णपणे गुंतते. गजरा, हळदीचा लेहंगा, मंडप डेकोरेशन, संगीताची तयारी. तिचा चेहरा हसरा, पण डोळ्यांआड भावना साठलेल्या. एक दिवस वैशाली तिच्या जवळ आली. दोघी स्वयंपाकघरात होत्या. वैशालीने हळूच हात तिच्या खांद्यावर ठेवला. "ताई, हे तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आईच्या हाताने मुलगी मांडवात जाते तसं." प्रणिता गप्प. हसते, पण तिचं मन कालवाकालव करतं. कारण ती आई होती. शेजारीण, चुलत मावशी, लग्नात आलेले लोक, नातेवाईक, सगळ्यांच्या तोंडी एकच प्रश्न, मनवाला मंडपात कोण घेऊन जाणार? प्रणिता की वैशाली? सुईसारखी टोचणारी एक ओळ, जणू एका मनाच्या दोन तुकड्यांमध्ये भिंत उभी करणारी. मनवा गोंधळते. तिच्या मनात आई म्हणजे प्रणिता होती, पण वैशालीची माया, त्याग, मौन सगळं तिच्या आठवणीत झरझरत होतं. प्रत्येक आठवण एक उत्तर देत होती, पण वेगवेगळं. त्या रात्री ती हळूच प्रणिताच्या खोलीत आली. आई झोपत होती, तरी तिच्या डोळ्यांत झोप नव्हती. मनवा तिच्या पायाशी बसली. "आई, तुला एक विचारू का?" प्रणिता तिला जवळ घेते. तिच्या केसांवरून हात फिरवते. "माझ्या लग्नात मी तुझ्या हाताला धरून मांडवात जाणार, पण काकूचं काय?" त्या वाक्यावर दोघीही स्तब्ध.
प्रणिताने डोळे बंद केले तेव्हा हळूच म्हणाली, "कधी कधी दोन आई असणं हे एक आशीर्वाद वाटतं, पण काही क्षणांना एक आई पुढे आली, दुसरी मागे राहिली. हे तुला ठरवायचं आहे." मनवा रडायला लागली. "माझं मन फाटतंय गं आई. कुणाचं मन न दुखावता मी दोघींच्या हृदयात राहू शकते का?" प्रणिताने तिला घट्ट मिठी मारते. दुसऱ्या दिवशी मनवाने सर्वांना हॉलमध्ये बोलावलं. आई-बाबा, काका-काकू, आजी, मिथी सगळ्यांची नजर तिच्यावर खिळली होती. ती उभी राहिली. तिचा चेहरा शांत होता, पण डोळ्यांत खंबीर ठामपणा. "मी दोन माणसांच्या मायेने घडले आहे. माझ्या दोघी आई आहेत. एकीने मला जन्म दिला, दुसरीने मला आयुष्य. माझ्या व्यक्तिमत्त्वाच्या दोन बाजू आहेत. एक काकूच्या शांत सहनशीलतेची आणि एक आईच्या प्रेमळ देखभालीची." सगळ्या घरात शांतता होती. "माझ्या लग्नात मी त्या दोघींना मान देणार आहे. मी मांडवात दोघींच्या हातात हात धरून जाणार आहे." क्षणभर सगळे निःशब्द. काही क्षणासाठी वेळ थांबलेला. मनवा पुढे म्हणाली, "माझ्या एका हातात आईचा हात असेल, दुसऱ्या हातात काकूचा. माझं मन कोणाचं न तोडता दोघींना माझं पूर्ण हृदय देणार." ते ऐकून वैशालीच्या डोळ्यांतून अश्रू आले. पण त्या अश्रूंमध्ये दुःख नव्हतं. होता मुक्त झालेला ममतेचा कोंडवाडा. प्रणिताचं हृदय भरून आलं. आदित्य, अमेय दोघेही गहिवरले. त्या क्षणी दोघी स्त्रिया प्रेम, त्याग आणि ममतेचं प्रतीक एकमेकींच्या मिठीत सामावल्या. सगळं घर जणू प्रेमाचं देऊळ बनलं होतं. साखरपुड्याच्या दिवशी स्टेजवर मनवा होती. तिच्या दोन्ही बाजूंना उभ्या होत्या तिच्या दोन्ही आई, प्रणिता आणि वैशाली. प्रत्येक फोटोमध्ये प्रेमाचं त्रिकूट झळकत होतं. समाजात हा प्रसंग चर्चेचा विषय झाला. एक महिला पुढे आली, म्हणाली, "तुमचं कुटुंब वेगळं आहे, पण इतकं सुंदर आहे, हे शक्य कसं झालं?" प्रणिता तिच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, "सौंदर्य फक्त चेहऱ्यात नसतं, सौंदर्य त्यागात असतं. आणि आम्ही दोघी त्यागाची माया परिधान केली आहे." मनवा मागे उभी होती. तिच्या दोन्ही हातात दोन हात, एक जीवन देणारा, एक जीवन घडवणारा. ती पुटपुटली, "माझ्या हाताला हात लागावा, पण कुणाचं मन न तुटावं." कधी कधी काही प्रेमांना नात्याची गरज नसते, ते स्वतःच एक नातं बनून जातात. संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण. मनवाचं लग्न म्हणजे गावासाठी एक मोठा सणच होता. घराबाहेर सतरंजी, बँड पथक, हलगीवाले आणि घरातल्या अंगणात सनईचे सूर. शुभमुहूर्त जवळ आलेला.
प्रणिता तिच्या खोलीत मनवाला तयार करत होती. हलकासा मेकअप, सुंदर साडी, गजरा आणि डोळ्यात थोडीशी घाबरट झळ. आईच्या कुशीत दडपून बसावी अशी वाटणारी. प्रणिता केसात शेवटची वेणी घालत असतानाच मनवा तिचा हात धरते. "आई, मी हे सगळं तुला पाहिलं म्हणूनच आज इतकी मजबूत आहे." प्रणिताच्या डोळ्यात पाणी. मनवा तिच्या गालावर हात ठेवते. "आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करते." लग्नाच्या अर्धा तास आधी मनवा वैशालीच्या खोलीत येते. वैशाली आरास लावत होती आवश्यक सामानाची. मनवा तिच्या मागे जाऊन तिला घट्ट मिठी मारते. "काकू." "आई, मी तुला खूप मिस करेल." वैशालीच्या हसऱ्या चेहऱ्यावर ओलसरतेचा ओसंडाव. "तू जेव्हा आई म्हणतेस ना, तेव्हा मी तुझ्या आवाजातून माझं अस्तित्व ऐकते." तेवढ्यात मिथी तिथे येते आणि म्हणते, "तुमचा प्रेमाचा वर्षाव संपला असेल तर चला लग्नमंडपात. आणि हो, मीही तुमच्यावर खूप प्रेम करते." "मी तुझी मोठी बहीण आहे, पण मला तर तू प्रत्येक वेळेस विसरते." आणि सगळे हसायला लागतात. लग्नाच्या मांडवात सनई सुरांमध्ये नववधू म्हणून मनवा उभी असते. दोन्ही बाजूंना दोन आईंचे हात. सगळे पाहत होते. कुणी म्हणत होतं, ही गोड पोरगी दोघींची आहे. कुणी म्हणत होतं, खरं आईपण काय असतं हे आज समजतंय. लग्नविधी चालू झाले. सप्तपदी, मंगलाष्टक, आशीर्वाद. प्रत्येक क्षण साक्ष होत होता एका दुर्लभ मायेचा. मनवा रडते हे सगळ्यांनाच माहीत असतं. मनवा आता सासरी जाणार याचा सगळ्यांना आनंदही होत होता आणि दुःखही. मनवा समोर उभी आणि दोघी आईंच्या हातात हात. ती दोघींना एकाच वेळी मिठी मारते. "तुझ्याशिवाय मी कोणीच नव्हते." प्रणिता डोळे मिटते. "बाळ, आता घर तुझं बदलतंय, पण तुझ्या आईचं हृदय नेहमी तुझ्यातच असेल." वैशाली हसून म्हणते, "स्वतःची सासरी काळजी घे. आणि तुझ्या नवऱ्याला सांग, मला दोन आई आहेत. मला जर त्रास दिला तर तुम्हाला खूप त्रास देतील." सगळे हसतात, पण डोळे पाणावले. मनवाचं सासर तसं प्रेमळ. तिचा नवरा सौरभ समजूतदार आणि भावनाशील. लग्नाच्या तिसऱ्या दिवशी रात्री दोघे गप्पा मारत होते. सौरभ विचारतो, "तुझ्या आईवडिलांबद्दल काही वेगळं जाणवलं गं. तू खूप कळकळीने दोघींशी वागतेस." मनवा न थबकता सगळं सांगते. "माझ्या दोन आई आहेत. एकीने मला जन्म दिला, दुसरीने मला वाढवलं. दोघीही माझ्या अस्तित्वाच्या दोन बाजू आहेत.
सौरभ डोळे पुसतो. तू सगळ्यात श्रीमंत मुलगी आहेस मनवा. मायेच्या दोन नद्या तुझ्या आत वाहतात. मनवा दर आठवड्याला दोघींना फोन करत होती. एकदा वैशालीला, एकदा प्रणिताला. ती दोघींच्या वाढदिवसाला वेगवेगळे गिफ्ट पाठवत होती. पण चिठ्ठी एकच, "आई, तुझ्याशिवाय मी अपूर्ण." कधी कधी ती व्हिडिओ कॉलवर दोघींनाही एकाच वेळी बोलायची. एका वर्षानंतर मनवालाही गोड बातमी. ती आई होणार होती. प्रणिता आणि वैशाली दोघीही तिला पाहण्यासाठी धावून आल्या. प्रणिता डॉक्टरच्या तपासणीला हातात बॅग घेऊन पळाली. वैशाली किचनमध्ये सूप बनवत होती. मनवा त्यांच्याकडे पाहत म्हणाली, "मी तुम्हा दोघींना पाहिलं, म्हणून मी आता पूर्ण आई होणार." मनवाची मुलगी 4 वर्षांची झाली. एक दिवस शाळेतून विचारलं गेलं, "तुझ्या आईचं नाव काय?" ती म्हणाली, "माझ्या आईचं नाव मनवा आहे आणि माझ्या आईला दोन आई होत्या." शिक्षकांनी विचारलं, "दोन आई?" ती म्हणाली, "हो, एक आई जन्माची, एक आई मनाची." कथा संपते, पण माया संपत नाही. आई हे नातं शरीरात जन्म घेणं नाही, तर हृदयात स्थान मिळवणं असतं. आईची माया ही फक्त एका बाळासाठी नव्हती. ती दोन स्त्रियांच्या मायेच्या संगमातून घडलेली जीवनगाथा होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.